श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक वर्षी बघा चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती ही साजरी केली जाते. आई अंजनी आणि केशरी राजा यांच्या पोटी आपले हनुमानजी यांचा जन्म झालेला आहे. तर यावर्षी जी हनुमान जयंती आहे तर ती आहे शनिवारी 12 एप्रिल आहे आणि ती शनिवारी आहे, त्यामुळे याला विशेष महत्त्व आहे. कारण बघा मंगळवार आणि शनिवार हे जे दोन वार आहेत तर ते आपल्या हनुमानजींना समर्पित असे वार आहेत. यामुळे यावर्षीची हनुमान जयंती आहे तर ती खास आहे. हनुमान जयंती आहे तर ती आपल्याला घरच्या घरी साध्या पद्धतीने आपल्याला कशी साजरी करायची आहे, त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला हनुमानजींच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत. स्त्रियांनी बऱ्याच ठिकाणी असंही म्हणलं जातं की स्त्रियांनी हनुमानजींना स्पर्श करायचा नसतो, मारुतीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची नसते. बरेच जण बऱ्याच काही गोष्टी म्हणत असतात आणि काही तुमच्या मनातील डाऊट असतील तर ते नक्कीच आपण या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 7 चिरंजीवापैकी हनुमानजी हे एक चिरंजीव आहेत असं म्हणलं जातं बघा, आणि आजही ते पृथ्वी तलावर आहेत असंही मानलं जातं. तर बघा हनुमानजी हे अगदी आपले शिवशक्ती आहे. तर असे 11 शिवशक्ती मिळून जेवढी शक्ती निर्माण होते तेवढी आपल्या एकट्या हनुमानामध्ये तेवढी शक्ती आहे असं मानलं जातं. तसं तर बघा आपले जे हनुमानजी आहेत तर ते आपल्या भगवान शंकराचेच एक रूप आहेत. तर आपण हनुमान जयंती या दिवशी खास त्यांच्या काही खास सेवा पण केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातील जे संकट आहेत, अडचणी आहेत ते नक्की दूर होतात आणि हनुमानजी खूप लवकर आपल्याला प्रसन्न होणारे सुद्धा देव आहेत. तर बघा बऱ्याच जणांना प्रश्न असतो की स्त्रियांनी हनुमानच्या मूर्तीला किंवा फोटोंना स्पर्श करावा का, किंवा जी मूर्ती असते मारुतींची तर ती मारुतींची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवावी का, असं बऱ्याच जणांना अशा शंका सुद्धा असतात. काही काही मंदिरांमध्ये अजिबात म्हणजे बायकांना, स्त्रियांना गाभाऱ्यात सुद्धा ते एंट्री देत नाहीत आणि काही काही मंदिरामध्ये ते गाभाऱ्यात सुद्धा महिलांना ते प्रवेश देतात. असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळं वेगळं आहे. मला तरी असं वाटतं या सगळ्या गोष्टींपेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आहे तो आपला भाव. आपल्याला काय वाटतं ते आपण करावं. बघा बरेच जण बऱ्याच गोष्टी सांगतात, कोणी म्हणतं की हे करू नका, कोणी म्हणतं ते करू नका, पण आपल्याला महत्त्वाची आहे आपली श्रद्धा, आपल्या देवांप्रती असणारी श्रद्धा महत्त्वाची आहे. तर एक आहे की ज्या हनुमानची मूर्ती आहे, मारुतीची मूर्ती आहे तर ती आपल्या देवघरामध्ये असायला नाही पाहिजे.
तर बऱ्याच ठिकाणी हा नियम पाळला जातो. तुमच्या घरी फोटो असेल तर तुम्ही महिलांनी त्याला नक्कीच स्पर्श करू शकतात, पण जर तुमच्या देवघरामध्ये आपल्याला मूर्ती, मारुतीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची नाहीये. आणि बघा आपल्या घरामध्ये आपले बघा दक्षिण भिंत आहे किंवा उत्तर भिंत आहे, अशा दोन्ही भिंतीला तुम्ही ठेवू शकतात. म्हणजे अगदी बघा तुम्ही दक्षिण भिंतीला तुम्ही मारुतीचा फोटो लावला तर त्यांचं तोंड हे उत्तर दिशेला होणार आहे आणि उत्तर दिशेला मारुतीचा फोटो लावला तर त्यांचा दक्षिण दिशेला तोंड होणार आहे. म्हणजे अगदी दक्षिणमुखी हनुमान या पद्धतीने आपल्या घरात हनुमानची मूर्ती फोटो राहणार आहे. असंही म्हटलं जातं की नैऋत्य दिशेला हनुमानजींचा फोटो लावावा किंवा तुमच्याकडे मारुतीची मूर्ती असेल तर ती नैऋत्य दिशेला किंवा ईशान्य दिशेला ठेवावी असंही म्हटलं जातं. हनुमान जयंती आहे आणि त्या दिवशी शनिवार सुद्धा आहे. आपण मनापासून मारुतीची सेवा केली, मनापासून मारुतीची भक्ती केली तर नक्कीच आपल्याला मारुती प्रसन्न होतात. तसंच बघा ज्या घरामध्ये रोज हनुमान चालिसाचं पठण होतं, मारुती स्तोत्राचं पठण होतं, त्या घराला कधीच वाईट नजर लागत नाही. किंवा जयंती आपल्याला घरच्या घरी साध्या पद्धतीने कशी साजरी करायची आहे ते बघूया. तर बघा हनुमान जयंती या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, त्याचबरोबर आपली रोजची सगळी कामं करायची आहेत आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. लवकर जे आपल्याला घरातली करून घ्यायची आहे. आपल्याकडे आता बघा हनुमानजींचा बऱ्याच जणांच्या घरी हनुमानजींची फोटो असतो. हनुमानजींची आपली जी फोटो आहे तर त्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, सेंदूर लावायचं आहे, त्यांना धूप दीप अगरबत्ती या गोष्टी लावायच्या आहेत. आणि या दिवशी बघा आपल्याला काही खास सेवा करायच्या आहेत. तर आपण हनुमान जयंती आहे त्यामुळे आपल्याला कोण प्रिय आहे तर आपल्याला हनुमानजी प्रिय आहेत, पण आपल्या हनुमानजींना राम नाम हे प्रिय आहे. त्यामुळे बघा आपण जेव्हा रामनवमी होतं तेव्हा सुद्धा आपण हनुमानजींचं आपण सेवा केली होती, हनुमान चालीसा असू द्या, हनुमान स्तोत्र असू द्या, यांची सेवा केली होती. आता हनुमान जयंती आहे त्यावेळेस सुद्धा आपल्याला आपले श्रीरामांची सेवा करायची आहे, कारण श्रीराम आणि हनुमानजी हे एकमेकांना अत्यंत प्रिय आहेत. तर या दिवशी बघा आपल्याला हनुमानजींची सेवा सुरू करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला एक माळ आपल्याला श्रीराम जयराम श्रीराम जयराम या नावाचा जप करायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला बघा आपल्या आपल्या मारुतीची सेवा करायची आहे. तर बघा या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करता येतात. या दिवशी आपल्याकडून 11 वेळेस हनुमान चालिसाचं पठण झालं तर खूप उत्तम राहणार आहे. आणि त्याचबरोबर किंवा आपल्याला 11 वेळेस मारुती स्तोत्राचं पठण झालं तरीही चालणार आहे. म्हणजे तुम्ही 11 वेळेस हनुमान चालिसा म्हणा किंवा 11 वेळेस मारुती स्तोत्र म्हणा.
तुम्ही प्रयत्न करा 11 वेळेस म्हणण्याचा. तुमच्याकडून झालं नाही तरी एक वेळेस तरी आपल्याला हनुमान चालीसा असू द्या किंवा मारुती स्तोत्र हे आपल्याला एक वेळेस तरी आपल्याला याचं पठण करायचं आहे बघा. आणि तुमची ही सेवा झाल्यानंतर परत आपल्याला श्रीराम जय राम श्रीराम जय राम याचा सुद्धा एक माळी जप करायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने सेवा करून बघा. या दिवशी मारुतींकडे जी काही इच्छा मागाल ती नक्कीच पूर्ण होईल. आता मारुतींना या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे तर बघा, प्रिय असलेल्या गोष्टी कोणत्या आहेत तर ते आहे बघा फुटाणे आणि गूळ हे अत्यंत मारुतींना प्रिय आहे, तर याचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. त्यांना विड्याचं पान सुद्धा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः घरामध्ये विड्याचं पान बनवून त्यांना नैवेद्य हे विड्याच्या पानाचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. किंवा त्यांना बुंदीचे लाडू हे सुद्धा खूप प्रिय आहे, त्यामुळे बुंदीच्या लाडूचा नैवेद्य आपण दाखवू शकतो. की केळी दाखवू शकतात किंवा इतर दुसरे फळं सुद्धा नैवेद्य म्हणून दाखवू शकतात किंवा एखादा गोड पदार्थ तुम्ही बनवून सुद्धा आपल्या मारुतींना नैवेद्य हा दाखवू शकतात. यातल्या जेवढ्या गोष्टी तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवणं शक्य आहे तेवढ्या नक्कीच आपल्याला दाखवायच्या आहेत किंवा यातली एखादी जरी नैवेद्य आपण दाखवलं तरी चालतं. तर हा नैवेद्य आपण अर्धा तास आपल्या मारुतींना नैवेद्य दाखवल्यानंतर त्यांच्या समोर ठेवायचा आहे आणि अर्ध्या तासानंतर वगैरे आपल्याला आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींना हा नैवेद्य मारुतीचा प्रसाद आहे तर तो प्रसाद आपल्याला सगळ्यांना ग्रहण करायचा आहे. बघा, अशा साध्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला मारुतीची सेवा करून आपल्याला हनुमान जयंती साजरी करायची आहे. आणि बघा, बऱ्याच गावांमध्ये आता सप्ताह चालू असतो हनुमान जयंती निमित्त, खूप जल्लोषाचं वातावरण तिकडे सगळीकडे असतं. प्रत्येक गावामध्ये हनुमानजींचं मंदिर हे असतं म्हणजे असतंच. हनुमानच्या मंदिराशिवाय कोणत्याच गाव पूर्ण होत नसतं. तर नक्कीच तुमच्या गावामध्ये, तुमच्या सिटीमध्ये नक्कीच आपल्या मारुतीचं मंदिर असणार आहे. तर या दिवशी आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर बघा आपल्याला दीपदान सुद्धा करता येतं. अगदी दोन तुम्ही घरातून आपले पंत्या घेऊन जाऊ शकतात, वाती घेऊन जाऊ शकतात आणि आपल्याला तिथे गेल्यानंतर हे आपल्याला आपल्या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजे बघा आपण 2 घेऊन जाऊ शकतो, 5 घेऊन जाऊ शकतो, 11, 7, 9 जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढे आपण मंदिरामध्ये जाऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अशा पद्धतीने हनुमान जयंतीला आपल्याला दीपदान करायचं आहे. ज्यांना ही सेवा करणं शक्य आहे त्यांनी नक्कीच करावी. त्याचबरोबर बघा या दिवशी मंदिरामध्ये आपल्याला जाताना सुद्धा आपल्या मारुतींना नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर फुटाणे, गूळ, बुंदीचे लाडू, एखादे कोणते फळ काहीही तुम्ही घेऊन जाऊ शकतात नैवेद्य.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये सुद्धा एक खास सेवा करायची आहे. तर ती सेवा आहे बघा, आपल्याला 108 वेळेस आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत मारुतीच्या मंदिरामध्ये. 108 सगळ्या गोष्टी करून बघा हनुमान जयंतीला तुमची संकट, तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील आणि तुम्ही एखादी इच्छा मागितला असाल तर ती सुद्धा तुमची इच्छा नक्की आपले मारुती राया नक्कीच लवकर पूर्ण करतील. ही छोटीशी माहिती, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.